रावसाहेब पाटील यांचा भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश आणि भाजपा जैन प्रकोष्ठच्या राज्य उपाध्यक्षपदी त्यांची निवड सांगली जिल्ह्यातील जैन समाजाचे सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी नुकताच भारतीय जनता पक्षाच्या मुख्य कार्यालय मुंबई इथं जाहीर पक्षप्रवेश केला या पक्षप्रवेशास भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे महाराष्ट्र राज्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेश खारे जैन प्रकोषाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संदीप भंडारी प्रशांत गोंडाजे यांच्यासह सांगली कोल्हापूर सोलापूर परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी जैन समाजाचे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी रावसाहेब पाटील यांचं पक्षात मनपूर्वक स्वागत केलं तसंच त्यांच्या सुरू असलेल्या सामाजिक कार्याला भारतीय जनता पक्ष आणि शासन पूर्णपणे पाठबळ देईल असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला जैन समाजाच्या उन्नतीसाठी आवश्यक ती सर्व पावले उचलली जातील आणि रावसाहेब पाटील यांच्यासारख्या सक्षम नेतृत्वामुळे पक्ष अधिक बळकट होईल असंही त्यांनी यावेळी नमूद यावेळी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या निर्देशानुसार संदीप भंडारी यांनी रावसाहेब पाटील यांची भाजपा जैन प्रकोषच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी सन्माननीय निवड केल्याचं जाहीर केलं आपल्या मनोगतात रावसाहेब पाटील यांनी आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्याला पक्षाचा पाठिंबा मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केले आणि यापुढेही हे कार्य अधिक जोमानं आणि समाज करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली या कार्यक्रमात संदीप भंडारी यांनी जैन समाजासाठी भारतीय जनता पक्ष करत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली यावेळी जैन समाजातील विविध प्रमुख कार्यकर्त्यांनी आपली मनोगतं मांडली याप्रसंगी रावसाहेब पाटील यांच्यासोबत इतर काही मान्यवर पदाधिकाऱ्यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केला यावेळी सांगली कोल्हापूर सातारा भुदरगड शिरोळ सोलापूर भागातून आलेले शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते संदीपजी भंडारी साहेब आणि उपस्थित माझ्या भाऊ आलेले सर्व आमचे जैन बांधव मित्रांनो आज माझा भारतीय जनता पक्षात मध्ये प्रवेश झाला त्याचा मला खूप आनंद झाला आहे कारण या भारतीय पक्ष जनता पक्ष हा नेहमी सामान्यांचा पक्ष राहिलेला आहे मला आज हे आठवतं की ह्या भारतीय जनता पक्षानं अल्पसंख्याक असलेल्या अर्धा टक्का संख्या असलेल्या जैन समाजाला भरपूरच्या माध्यमांचा मान्यता दिली आणि त्याचबरोबर हो जैन आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून जैन समाजाला या प्रवाहामध्ये आणण्याचं एक चांगलं काम केलेलं आहे मला खात्री आहे की यापुढेही जैन समाजाचा चांगल्या कामासाठी भारतीय जनता पक्ष आमच्याबरोबर राहील जैन समाज हा जरी छोटा असला तर आर्थिकदृष्ट्या जरी सभा असला तरी काही खेडेगावांची अजूनही तो दरिद्र रेषे खाली सुद्धा आहे त्यांचं सुद्धा उन्नती काम त्या महामंडळाच्या मार्फत होईल आणि मला खात्री आहे की बाब साहेब असतील गौरा साहेब असतील आपण सर्वजण आम्हाला उन्नतीसाठी प्रगतीसाठी मला खात्री आहे एवढंच मला प्रवेश दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद या ठिकाणी पक्षप्रवेश जिंकलेले लक्ष पाटील शांती नंदगावे सुरंग याचने प्रफुल पाटील अध्यक्ष पाटील सागर पाटील विठुल पाटील प्रशांत कुंबुजे प्रवीण मुगदुम प्रशांत चौदू प्रवीण कुमार चहा आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातलं श्री भंडारीजी यांच्या पुढाकाराने आणि माननीय सुरेश काळेजी आमचे माजी मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये माननीय रावसाहेब बिनगोंडा पाटीलजी आणि आपल्या सर्वांचा आज पक्षप्रवेश झाला मी भारतीय जनता पक्षाकडून आपल्याला अभिनंदन अभिनंदन करतो आपल्या सर्वांचं या ठिकाणी पक्ष कार्यालयामध्ये स्वागत करतो रावसाहेब बिनमुंडा पाटील यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातलं सहकार चळवळीतलं एक मोठं नेतृत्वात भारतीय जनता पक्षाला मिळालं आणि सोबतच माननीय रावसाहेब गोंडा पाटील यांनी तर औषध क्षेत्रामध्ये सामाजिक शैक्षणिक औषध औषध उद्योगामध्ये आणि अनेक अल्पसंख्याक आयोगाच्या माध्यमातून जे काही आपले या ठिकाणी प्रश्न आहेत आणि सहकार क्षेत्राच्या माध्यमातून बँकिंग व्यवसायाच्या माध्यमातन समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला उद्योगापासून तर सहकारापर्यंत पुढे नेण्याचं काम रावसाहेब तिनगुंडराव पाटील यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या अनेक शिक्षण संस्थाही आहेत मोठे एक प्रस्थ आहेत आणि जो या ठिकाणी मी जनसमुदाय बघतो आहे त्यांनी हृदयातनं माणसं जोडलेले आहेत आपल्या स्वभावातन त्यांनी एक मोठा आपला एक मित्रमंडळीचा एक मोठा त्या ठिकाणी एक वलय तयार केला आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की रावसाहेबजी पाटील यांच्या प्रवेशाने एक मजबूत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्या भागामध्ये होईल आणि मला विश्वास आहे की ज्या